नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. इच्छुक उमेदवार उमेदवारी ज्या पक्षातून मिळेल तिथे पक्षांतर करताना दिसत आहे. दरम्यान राष्ट्रवादी sharad pawar गटात माजी आमदार प्रशांत परिचारक प्रवेश करतील अशी काही मागच्या दिवसापासून चर्चा होती. दरम्यान पंढरपूर विधानसभेच्या आखाड्यात प्रशांत परिचारक यांची भूमिका निर्णायक वळणावर येऊन ठेपली असून काही दिवसापूर्वीच कोल्हापूर येथे झालेल्या कार्यकर्ते संवाद बैठकीत त्यांनी हजेरी लावली. त्यामुळे भाजप सोडणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं असंही त्यांनी म्हणाले. त्याचमुळे जी भावना आहे ती निर्णायक असल्याचंही त्यांनी म्हणाले. कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण राजकारण करत असल्याचं त्यांनीही म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.